म्हणून दत्तात्रय पाटील चव्हाण आपल्या शाळेचे माजी मुख्याध्यापक माजी विद्यार्थी आहेत आणि विद्यापीठ स्तरीय उत्कृष्ट खेळाडू म्हणून त्यांनी त्यांची कर्तबगारी ही पार पाडलेली आहे. म्हणून त्यांना विनंती करतो की आजच्या कार्यक्रमांचं प्रमुख अतिथी स्थान त्यांनी स्वीकारावं. तसेच या ठिकाणी विशेष आमच्या निमंत्रण निमंत्रणास मान देऊन उपस्थित असलेले विठ्ठल पाटील शेळके छत्रपती संभाजीनगरचे कबड्डी असोसिएशनचे ते सदस्य आहेत आणि आपल्या गावातील आणि विद्यापीठीय स्तरीय जे काही संघ आहेत त्या संघाचे ते कोच म्हणून या ठिकाणी ते कर्तबगारी त्यांचं कार्य पार पाडत असतात. असे विठ्ठल पाटील शेळके यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या प्रमुख पाहुण्यांचं स्थान स्वीकारावं. तसेच उपस्थित.